आषाढी एकादशी निमित्तानं वारकऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. श्री क्षेत्र सराला बेट येथून सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान करतोय. या दिंडीचं राहुरीमध्ये तनपुरे परिवाराच्या वतीनं भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलं. वारकऱ्यांना चहापाण्याची तसेच नाश्त्याची व्यवस्था कुबेर परिवाराच्या वतीनं करण्यात आली होती. तब्बल 200 वर्षांची परंपरा असलेल्या या दिंडीमध्ये पांडुरंगाची ओढ लागल्यानं दर्शनाकरिता वारकरी निघाले आहेत. या राज्यातला शेतकरी सुखी व्हावा याकरिता पांडुरंगाचरणी साकडं घालणार असल्याचं पालखी प्रमुख महंत रामगिरी महाराज यांनी सांगितलं आहे.
गुरु गंगागिरी महाराजांचा असणारा पायी दिंडी सोहळा 200 वर्षापूर्वी गंगागिरी महाराजांनी या दिंडी सोहळ्याला प्रारंभ केला. गंगागिरी महाराज पंढरपूरला जाताना अगदी झोपडी पेटून जात होते आणि पांडुरंगाच्या भजनामध्ये भक्तीमध्ये लोकांना तल्लीन करून व्यसनाधीनतेपासून लोकांना दूर ठेवून कोणी व्यसनाधीन लोकांच्या व्यसनापासून त्यांना मुक्त करण्याचा प्रयत्न गंगागिरी महाराजांनी केला आणि भगवंताचं भजन, पांडुरंगाची भक्ती लोकांना भक्ती मार्गाला लावलं. आणि अशाच प्रकारे पांडुरंगाच्या दर्शनाकरता सर्व वारकरी निघालेले आहेत. केव्हा त्या पांडुरंगाचं दर्शन होईल ही ओढ लागलेली आहेत. काही येता देखील माझा माय बाप, घटिका बोटे दिवस लेखी धरून या माप. आणि अशा प्रकारे या तळमळीने सर्व वारकरी चाललेले आहेत. पांडुरंगाच्या चरणी आणखी एक प्रार्थना, चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे की जेणेकरून शेतकरी वर्ग सुखी होईल आणि सर्व जमात सुखी होईल. संतांचा हाच संदेश असतो, सर्वत्र सुखी संतो सर्व संती निरामया हा सर्व भद्राणु पश्यंतु मा कश्चित वाग्भयत. सर्वांना सुख प्राप्त व्हावं आणि हेच प्रभूचरणी प्रार्थना.
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या या पालखीचे सोनाली प्राजक्त तनपुरे, चंद्रकला तनपुरे, माधवी तनपुरे, राखी तनपुरे, भारती तनपुरे, जयश्री तनपुरे, प्रियंका भुजाडी, पुष्पा निमसे, मंदाताई भुजाडी आदींसह महिलांनी पूजन केलं. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, साहेबराव तनपुरे, मुन्ना तनपुरे, ताराचंद तनपुरे, शांताराम शेटे, नितीन तनपुरे, विलास तनपुरे, हर्षवर्धन तनपुरे, सतीश तनपुरे, कैलास तनपुरे, प्रकाश निमसे, शुभम तनपुरे, विक्रम महाराज, डॉक्टर विजय कोते, राजेंद्र गुंजाळ आदी उपस्थित होते. याप्रसंगी तुकाराम तनपुरे यांनी सूत्रसंचालन केलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.